नमस्कार मित्रांनो, चैतन्य फूड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ करताना अशा कमेंट्स मला बघायला मिळतात की घरगुती खानावळ कोल्हापूरमध्ये कुठं छान आहे, चांगलं मिळते, हे मला दाखव. तर मी आज आलेलो आहे स्पेशली घरगुती खानावळ दाखवण्यासाठी, जी आहे सुवर्ण किचन. आणि या ठिकाणी चिकन, मटन, त्याचबरोबर व्हेज थाळी आणि मंथली मेस सुद्धा या ठिकाणी आहे. तर सगळा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. मित्रांनो, हे ठिकाण थोडंसं आतल्या बाजूला आहे. कलेक्टर ऑफिस ऑफिसपासून थोडंसं न्यू पॅलेसकडे जाणाऱ्या रोडवर संयुक्त केवीज तरुण मंडळ या ठिकाणचा बोर्ड दिसेल तुम्हाला. तिथनं उजव्या साईडला आतमध्ये जायचं आहे आणि सुवर्ण किचन्स मेस घरगुती इथून आतमध्ये गेल्यावर आहे. सरस्वती माधव हे घर दिसेल तुम्हाला, तिथं बाहेरच्या बाजूला बोर्ड आहेच. आतमध्ये खूप छान पद्धतीने त्यांनी वातावरण निर्मिती केलेली आहे आणि इथं सेल्फ सर्व्हिस ठेवलेली आहे. आपण जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला लागेल तेवढं घेऊ शकतो, म्हणजे जेणेकरून वाया जाणार नाही किंवा एखाद्याला जास्तही होणार नाही. आणि इथं टेबल सिस्टीम आहे, आतमध्ये बसून आपण निवांत जेवू शकतोय. या ठिकाणी घरगुती मेसमध्ये डबे भरले जात आहेत. केवढे डबे आहेत बघा, या डब्यांवरनं तुम्हाला लक्षात येईल की ही मेस किती फेमस आहे. त्याचबरोबर पलीकडंच चपात्या तयार होतात, अगदी गरम गरम, अगदी घरच्यासारख्या या चपात्या असतात, मोठ्या आकाराच्या, तेल लावलेल्या, आईच्या हातच्या ज्या चपात्या असतात त्याच पद्धतीनं या चपात्या तयार होतात. तर मित्रांनो, आपण मयूर सरांबरोबर आहे आणि आपण घरगुती खानावळीमध्ये आलेलो आहे. तर खूपच छान अँबियन्स सरांनी तयार केला आहे. तर आज आपण कोणती रेसिपी बघतोय सर?
आज आपण बनवूया mutton fry.
Mutton fry, Kolhapuri special.
Fry तूप Kolhapuri special, जे आपण तुपाची त्याला अ, फोडणी मारणार, म्हणजे त्याला आपण असं म्हणू शकतो की तूप मटन फ्राय, ती आपली स्पेशालिटी आहे.
Okay, बर, तूप मटन फ्राय.
ती आपण आज कशी बनवायची ते तुम्हाला.
ओके, आणि व्हेज मध्ये काय आहे का आपल्याकडं?
व्हेजमध्ये आपण तुम्हाला आज माझ्याकडे स्पेशल आहे चवळी उसळची भाजी आणि अ, हे आहे दोडका, डाळ दोडक्याची भाजी.
हम्म, ओके, चला तर मग बघूया स्पेशल रेसिपी कशी बनते.
अ, तर आपण मटन फ्राय बनवण्यासाठी हे घरचं तूप आहे आमचं घरी बनवलेलं.
ओके,
त्याच्यानंतर हे मटन आहे, जस्ट आता मी अ, धुवून अ, ते शिजवून घेतलेलं आहे, अ, हळद आणि आलं लसूण पेस्ट करून.
हम्म,
अ, त्याच्यानंतर इकडं आहे आमची घरी बनवलेली अ, कोल्हापुरी चटणी घरगुती तयार केलेली.
ओके, हम्म,
त्यानंतर ही मिरची पावडर आहे, कोथिंबीर आहे, अ, कसुरी मेथी आहे, अ, किसलेलं सुकं खोबरं आहे आणि हे थोडं दही आहे.
ओके,
आणि त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ वापरणार आहोत.
हम्म,
हे आपण आता घेतलं तूप.
तूप थोडंसं गरम झाल्यानंतर आता आपण टाकले त्यामध्ये जिरे. छान असा तुपाचा वास येतोय. त्यानंतर हलकासा कांदा टाकलो बारीक चिरलेला. त्याच्यामध्ये टाकणार आहोत घरगुती आम जे आम्ही बनवलेली चटणी. थोडं आलं लसूण पेस्ट टाकले. त्यानंतर टाकतोय जरा लाल मिरची पावडर.
ठीक आहे, ती दोन प्लेट करताय का तुम्ही?
हां, त्यानंतर कसुरी मेथी हे टाकतोय, थोडं दही. त्यानंतर आपण टाकतोय हे खोबरं, सॉरी, थोडं चवीनुसार मीठ. लाईक दोन मिनटं वाफ काढायला ठेवूया. आता आपली डिश तयार झाली आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबिरीचं गार्निश करतोय. करण्यासाठी आपण प्लेटमध्ये घेतोय. ही आपली स्पेशल मटन फ्राय थाळी.
एक.
सहा एका प्लेटमध्ये सहा पीस आपण मटन देतोय फ्रायचे. ही आहे आपली मटन फ्राय थाळी, ज्याच्यामध्ये आपल्याला अंडा मसाला मिळेल, मटन फ्राय मिळेल पाच सहा पीस, पांढरा रस्सा, tambda rassa, दोन चपाती, जिरा राईस, कांदा लिंबू.
हम्म. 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 ओके.
त्याच्यानंतर ही आहे आपली पॉकेट फ्रेंडली चिकन मसाला थाली, ज्याच्यामध्ये आपल्याला चिकन मसाला पाच ते सहा पीस, tambda rassa, pandhara rassa, दोन चपाती आणि जिरा राईस.
हम्म. किती रुपयाला ही?
ही एकशे वीस रुपयामध्ये.
आणि ही?
ही आहे दोनशे वीसमध्ये.
दोनशे वीस.
हे अंडाकरी पण त्यानंतर एक लावूया. ही आहे आपली घरगुती शाकाहारी थाळी, ज्याच्यामध्ये आपण ताक देतोय, डाळीची आमटी असते, एक कडधान्य असतं आणि एक भाजी असते.
हं. हम्म. हम्म. हम्म.
आज आपल्याकडं आहे चवळीची उसळ आणि डाळ दोडका, त्याच्यासोबत दोन चपाती, पापड, लोणचं आणि राईस.
हम्म. किती रुपयाला ही?
ही फक्त सत्तर रुपयामध्ये आपण देतोय.
सत्तर.
ही आहे आपली व्हेज स्पेशल थाळी, ज्याच्यामध्ये आपण ॲड ऑन केले एक स्वीट आणि जिरा राईस, आणि ही आपली फक्त शंभर रुपयामध्ये देतोय सर.
हम्म. किती?
सर ही आहे आपली अंडाकरी थाळी, ज्याच्यामध्ये आपल्याला सिंगल अंडा मसाला येणार, त्याच्यासोबत tambda rassa येणार, दोन चपाती येणार, राईस येणार, कांदा लिंबू येणार. ही फक्त नव्वद रुपयाला देतोय आपण. इतर वेळीला जर तुम्ही आलात तर आपल्याकडे ताक ग्लास वाईज मिळेल पंधरा रुपयाला, स्वीट वाटी घेतला तर वीस रुपयाला असतं, ऑमलेट आणि दोन चपाती फक्त साठ रुपयाला आपण देतोय.
अ, डबल बुर्जी घेतलं तर ती पन्नास रुपयेमध्ये देतो आहे आपण. अ, तुम्ही फक्त जर चिकन प्लेट घ्या अ, घेत असाल तर ती सिक्स्टी रुपीजला आपल्याकडं आहे. आणि सोलकढी ग्लास आहे, घरगुती बनवलेली आपली सोलकढी, ती वीस रुपयेमध्ये देतो आपण.
तर जेवणाची वेळ आता झालेली आहे आणि भरपूर पब्लिक या ठिकाणी आलेलं आहे. इथं या ठिकाणी मेस सुद्धा आहे, त्यामुळं बरेच विद्यार्थी या ठिकाणी असतात जेवायला. की तू किती दिवस झाले येतोयस आणि कसं वाटतं तुला इथलं जेवण?
इथे मी तीन महिने झाले आहे.
तीन महिने.
जेवण दादांचं एकदम चांगलं, म्हणजे चांगल्या प्रकारे दादा आहे.
ओके.
मी पण चार महिने झाले इथेच आहे.
हम्म.
जेवण एकदम एक नंबर आहे.
ओके.
तुझं दादांचं जेवण एक नंबर, मस्त एकदम.
कराडमधनं आला तुम्ही पण?
हो मी.
आणि काही जणांना विचारूया, इथं भरपूर जण आहेत, तर बसायला सुद्धा भरपूर अगदी प्रशस्त निवांत जागा आहे.
चांगलं जेवण.
हां, नॉनव्हेज पण जेवता?
हो, नॉनव्हेज पण जेवतो आम्ही.
ओके, कुठला काय आवडतं नॉनव्हेज मधलं?
चिकन असते तर रविवारी आणि बुधवारी अंडे असतात.
हम्म, हम्म. आवडतं.
हो, दोन्ही पण.
ते चांगला आहे, बाकी बाकीच्यापेक्षा चांगला आहे.
चांगलं.
हो.
मी सहा महिने झाले मेसला येतो आहे आणि जेवण खरोखर चांगलं आहे इथं.
तर सगळ्यांनाच आवडायला लागले जेवण. आपण स्वतः आता टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला पण सांगणार आहे मी कसं वाटतंय. तर मित्रांनो, जेवणामध्ये अ, आता उशीर झालेला आहे, बऱ्याच वेळा आम्ही शूटिंग करतोय आणि त्यामुळे भूक सुद्धा गरगरीत लागलेली आहे. मी काही कारणास्तव अंडा करीच घेतलेली आहे, पण मी तुम्हाला स्पेशल tambda pandhra rassa इथं टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे. वा, मसाला एकदम खमंग आहे आणि क्वालिटी वाटते. आणि इकडे व्हेज थाळी पण आहे, स्पेशल पनीरची भाजी पण करून दिली त्यांनी आम्हाला. आणि पांढरा रस्सा भारी आहे. अं, गरम गरम पांढरा रस्सा पिण्याची काय kolhapur मध्ये आल्यावर प्यायलाच पाहिजे, मजा काय वेगळीच आहे. मित्रांनो, या ठिकाणच्या थाळ्या खूप चांगल्या आहेत, स्वस्त आहेत आणि या ठिकाणी बसायला सुद्धा व्यवस्था आहे. तुम्ही पार्सल सुद्धा घेऊ शकता. नक्की या ठिकाणी एकदा भेट द्या. नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, सगळ्या तुम्ही माहिती घेऊ शकता फोन करून. मी जेवतो.